हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा कविता लाईफस्टाईल या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला सोमवार. तर मी इथं लवकर लवकर आधी स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग आपल्याला पूजा करायची. तर मी सकाळी अगोदर मी माझ्या फॅमिलीसोबत मंदिरात जाऊन आले आणि नंतर मग इथं स्वयंपाकाची तयारी करत होते, कारण मला तो उपवास होता, पण बाकीच्यांना डबा करायचा होता, देविकाला, देविकाच्या पप्पाला, खुशीला. तर मी देविकासाठी मी इथं बनवत होते काशीफळाच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी इथं मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरे छान असं बारीक त्यांचं वाटण बनवून घेतलं आणि इथं मग काशीफळ मी थोडंसं वाफ देऊन घेतली होती. कढईमध्ये मी पाणी टाकलं आणि एका डिशमध्ये मी काशीफळच्या फोडी बारीक कट करून त्या वाफेसाठी ठेवल्या होत्या. तर आता इथं पीठ घेतलं आणि पिठामध्ये मी थोडंसं काशीफळ घेतलं आणि आपण जे मिरचीचं वाटण बनवलं होतं ते मिक्स केलं. सगळं काशीफळ आणि मिरचीचं वाटण एकत्र केलं आणि गव्हाच्या पिठामध्ये ते वाटण टाकून दिलं. थोडंसं दही टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, हळद पावडर, धने पावडर, ते थोडंसं मसाला टाकला आणि आपल्याला थोडंसं आधी न पाणी घालताच मिक्स करून घ्यायचं सगळं आणि नंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पिठाचं छान असं गोळा बनवून घ्यायचा. तर इथं मी गोळा बनवून ठेवलं होतं 5 मिनटं. नंतर परत तेल लावून छान असं परत मी मळून घेतलं. आता इथं आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया, कारण नंतर आपल्याला पुऱ्या बनवण्यासाठी सोपं जातं. इथं गोळे मी छोटे बनवून घेतले. चला आता आपण पुऱ्या लाटूया आणि लवकर फ्राय करून घेऊया, कारण देविकाला पण स्कूलला जायचं आहे आणि तिच्या पप्पाला पण आज ऑफिसला जायचं आहे लवकर, त्यामुळं चला. सगळ्या पुऱ्या झाल्या आता बनवून. आता इकडं देविकाला आणि खुशीला पण खायला दिल्या होत्या. आमचा समर्थ आला, समर्थाने पण खाल्लं. त्याला थोडंसं तिखट लागलं होतं, तर बघा त्याचे तोंड कसं होतं. खुशीच्या ताटातल्या तिच्या पप्पांनी तिची पुरी घेतली होती म्हणून खुशी रडत होती. आता देविका आणि देविकाचे पप्पा गेले होते, तर म्हणलं आता आपण आरामात पूजा करून घेऊ. तर खुशी पण मला मदत करत होती, तर तिला म्हणलं ठीक आहे आपण दोघी पण करू. तर इथं मी सकाळी महादेवच्या मंदिरात गेले होते, तेच ताट घेतलं आणि इथं मग अगोदर रेग्युलरची देवपूजा करून घेते आणि नंतर मग मला महादेवाचा अभिषेक करायचा आहे. तर चला आपण आता पूजा करून घेऊया.
सगळी साफसफाई करत होते. अचानक तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो घेतला तर त्याची सगळी साईडची बॉडी निघून गेली होती फोटो फ्रेमची. तर मला माहीत नाही कसं निघली किंवा ह्या खुशी किंवा देविका कोण फोटो पडला असेल तेव्हा त्यांच्याकडून निघला असेल आणि मला त्यांनी सांगितलं असेल असं वाटतं, कारण अचानक तर असं होणारच नाही ना. तर ते फोटो मी माझ्या मंदिरावर ठेवून देते तोपर्यंत आणि त्याची पूजा पण मला काही करता येणार नाही, कारण फुटला आहे तो, सगळा खराब झाला आहे, म्हणून फक्त ते मी वरती ठेवून दिलं तोपर्यंत. नंतर मला फोटो परत घ्यावा लागेल. हे फोटो माझ्यासाठी खूप खास होता, कारण या फोटो जेव्हापासून माझ्या घरात आला ना तेव्हापासूनच मी स्वामी सेवेमध्ये आले, म्हणजे स्वामी सेवा करायला लागले. तर हे फोटो मी एक व्हिडिओमध्ये बघितला होता, तर मला ते फोटो खूप आवडला होता. तर माझ्या मिस्टरांना बोलले मला हा फोटो एक फोटो प्रिंट काढून आणा आणि त्याला फ्रेम बनवून द्या. तर त्यांनी माझ्यासाठी फोटो काढून आणला, म्हणजे प्रिंट काढून आणली आणि त्यांनी फ्रेम पण बनवून आणली. तर छान असा त्यांनी फोटो बनवला होता, पण आज माझ्या तो फुटला. तर आता ठीक आहे, जाऊ द्या, मी दुसरा परत तसाच फोटो बनवून आणीन. तर आता चला आपण इथं अभिषेक करते मी. तर इथं मी महादेवाची पिंड घेतली एका ताटामध्ये आणि जलाभिषेक करते. जलाभिषेक करता वेळेस मला सुचत नव्हतं मी मंत्र कोणता बोलू. तर मला एक जण असं म्हणलं होतं की स्त्री आणि स्त्री शिवाय नमस्तुभ्यम असा मंत्र बोलला पाहिजे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय असा मंत्र बोलला पाहिजे. तर माझ्या काही लक्षात नव्हतं, म्हणून मी फक्त सोपं आहे म्हणून ओम नमः शिवायच बोलत होते. पण नंतर मला लक्षात आलं, म्हणून मी परत श्री शिवाय नमस्तुभ्यम जेव्हा दुधाने अभिषेक करत होते तेव्हा मी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रानेच अभिषेक केला. तर इथं मग माझ्या खुशीने पण अभिषेक केला. मी करत होते ते म्हणत होते मला पण करत होते, म्हणलं ठीक आहे तू पण कर. तर इथं माझा अभिषेक झाला होता. तर मी महादेवाची पिंड स्वच्छ पुसून घेतली आणि माझ्याकडे छोटासा चौरंग होता स्वामीचा, पण आज ते मी इथं महादेवासाठी वापरला. तर इथं मी लगेच भस्म लावून घेतला. दिवेच्या अगोदर पूजा करून घेतली, कारण कोणतीही पूजा करताना आपल्याला अगोदर दिव्याची पूजा करून घ्यावी लागते, म्हणजे दिवा लावून घेतात. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला सगळी पूजा करायची राहते. तर इथं मी दिवा लावून घेतल्यावर नंतर महादेवाची पूजा करायला होते. भस्म लावून घेतला, थोडंसं चंदन लावून घेतलं आणि खुशी पण बघा इथं भस्म लावत होती. मी जसं करेन तसंच करत होती. आणि इकडं मग मी वस्त्रमाळ करायला घेतली होती. मला ना असं होतं अगोदर पूजा करायची असली ना मी सगळं काही एकखट्ट्या करून ठेवत नाही, जसं आठवण तसं करते. तर इथं मग मी वस्त्रमाळ केली आणि महादेवांना घातली. आज माझ्याकडे धूप नव्हती, फक्त अगरबत्तीच होती, तर अगरबत्ती ओवाळून घेतली. नंतर इथं मग फूल वाहून घेतलं महादेवांना. माझ्याकडे फक्त आज फुलामध्ये फक्त तेनच बेल पान आलं होतं, तर मी एक घरी वाहिलं आणि दोन महादेवाच्या मंदिरात गेले होते सकाळी, तेव्हा आम्ही दोघांनी एक एक वाहिलं. तर इथं बघा तुम्ही, आता मी मूठ वाहते. मूठ वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा नंदा जावा भ्रातरा, न आवडत्याची आवडती कर रे देवा. तर मी हे मंत्र बोलले आणि 3 वेळा.
शिवमूठ वाहिली. तर आजची शिवमूठ होती तांदूळ. तर तुम्ही म्हणत असताना की शिवमूठ वाहता वेळेस हिने पाणी का बरं टाकलं असेल, कारण शिवमूठ वाहता वेळेस आपल्याला कधीच अशी कोरडी शिवमूठ व्हायची नसती, आपल्याला ओली करून शिवमूठ व्हायची असती. तर इथे मी थोडंसं शिवमूठ घेतली, म्हणजे तांदूळ घेतले हातामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलं. आणि आपला कधी पण वाहता वेळेस अंगठा वरती करायचा आणि करंगळीच्या साहाय्याने आपल्याला थोडे थोडे तांदूळ शिवपिंडीवर सोडायचे. तर इथं मी माझी शिवमूठ वाहून झाली होती. तर लगेच मी इथं आरती केली. आरती करता वेळेस माझी खुशी आली आणि खुशीने पण आरती केली. आरती झाल्यानंतर कापूर लावला आणि सगळ्या देवांना आरती दिली. दिवा मंदिरात ठेवून दिला आणि मी पण आरती घेतली. इथं बघा खुशी आमची दर्शन करत होती. आमच्या खुशीला ना खूप घाई होती दिवा विझवण्याचा. मी तुळशीला पाणी घालत होते, तर बघा तिने सगळं म्हणजे लवकर दिवा विझून टाकला, कारण तिला खूप घाई राहते. काय माहिती काय करते असं. तिला म्हणते मी दिवा विझू नये, पण ते ऐकतच नाही. आणि शेवटला मी केळ ठेवते. तुम्ही म्हणत असाल शेवटला केळ का बरं ठेवती सगळं झाल्याच्या नंतर, तर त्याच्या मागचं कारण असं आहे की जर मी पूजा झाल्यानंतर लगेच केळ ठेवला असतं ना, तर 2 मिनटंसुद्धा ते केळ तिथं राहिलं नसतं महादेवांच्या पूजापाशी. लगेच आमच्या खुशीने खाऊन घेतलं असतं. ठीक आहे, खाल्लं दिलं असतं, पण तिने ना सकाळी खूप केळं खाल्ले होते, तर एकच राहिलं होतं. त्यामुळे मी ती घरात गेल्यानंतर मी महादेवाच्या पूजेपाशी एक केळ होतं ते ठेवलं, फळं म्हणलं नैवेद्य म्हणून. तर नंतर मग थोडंसं रांगोळ काढून घेतली. तर रांगोळ पण शेवटला काढली. मी तिच्या देखत जर रांगोळ काढली असती, तिने पण रांगोळ काढली असती आणि सगळ्या घरात रांगोळ रांगोळ करून टाकली असती. म्हणून तिला मी खेळभांडी काढून दिली आणि इथे छोटीशी रांगोळ म्हणजे शिवपिंडच काढली. जमली का नाही ती माहीत नाही, पण मला तर वाटतं जमली म्हणून थोडीफार. तर अशी झाली माझी आजची पूजा. श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारची अशी पूजा झाली. आता तुळशीची पूजा करून घेते. तर माझ्या काही मनात आलं काय माहिती, तर तुळशीमध्ये पार्थिव शिवलिंगची पिंड बनवली आणि त्याची पण पूजा करून घेतली. तर संध्याकाळी दिवाबत्तीचा टाईम झाला होता. पोरी काय उठत नव्हत्या, पण खुशीला मी बळजबरी उठवलं. आम्हाला जायचं होतं आरतीसाठी. तर तिला मी चहा दूध दिला, तरी पण ती जांभळा देत होती. मग दिवाबत्ती करून घेतली, तुळशीला ते दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली. इथं ना मी दररोज दिवा लावते, पण खिडकी उघडी असल्यामुळं सारखं ते विझून जातो, त्यामुळं मला दिवा खालीच ठेवावं लागतं. तर मी इथं दिवाबत्ती करून घेतली. आता संध्याकाळी तिचे पप्पा आले होते. आम्ही आरतीला गेलो होतो तेव्हा ते घरी आले. तर इकडं बघा खुशीला ते घाबरण्यासाठी ते लपले होते, पण खुशीला माहीतच नाही पप्पा आलेले. तर बघा इथं ती किती इथं खुश झाली पप्पा आले म्हणून. आणि देविका पण लपली होती. दररोज त्या दोघी तिच्या पप्पाला असं घाबरतात, आज त्यानेच केलं. आणि आज श्रावण सोमवारमध्ये ना दहीभाताचा नैवेद्य देऊन आपल्याला उपवास सोडायचा राहता, पण माझा आज भावाचा उपवास होता. उद्याच्याला वारुळाला जाऊन त्याची पूजा करून उद्या उपवास सोडला जातो. मग रात्री थोडंसं तिकडं डान्स चालू होता, ते बघण्यासाठी गेलो होतो, पण सगळे करत होते, त्यामुळं म्हणलं आपण पण करावं, पण मला काही जमत नाही, पण थोडासा प्रयत्न केला.
तर आजच्यासाठी फक्त एवढंच. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा. आम्ही आमचा डान्स एन्जॉय करतो. तोपर्यंत बाय बाय.